महाराजांचं जन्मस्थळ आहे हे ह्याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि या संग्रहालयामध्ये तुम्ही दोन तास जर घालवले तर तुम्हाला समग्र शाहू चरित्र याच्यातून समजणार आहे. याच्यामध्ये काय काय आहे तर याच्यामध्ये तुम्हाला शाहू महाराजांचं शिक्षण कसं झालं ते दाखवणारं दालन आहे. शाहू महाराजांची जी फॅमिली आहे म्हणजे परिवार तो आहे. शाहू महाराजांचा वारसा काय होता तो सांगणार आहे. शाहू महाराजांना कुस्तीची आवड होती, कुस्तीचा इथला लाल आखाडा आहे त्यावेळेचा शाहू महाराजांच्या काळातला तो आहे. कलाकारांनी शाहू महाराज ते आहेत. त्यानंतर शिवाजी महाराजांच्यासाठी चरित्र पुढे जाण्यासाठी शाहू महाराजांनी जे काय काम केलं तो विषय आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शाहू महाराज आहेत. इथं मोठ्या प्रमाणात प्रतिकृती, दोन तर प्रतिकृती खूप स्केल एक ॲज it is आहेत. म्हणजे हत्तीचा रथ हा जगात तुम्हाला फक्त आता या संग्रहालयातच बघायला मिळणार आणि शाहू महाराजांचा खडकडा लाकडामध्ये होता तो त्याच्या प्रतिकृती आहेत. या ठिकाणी शिवारण्य जे शाहू महाराजांनी पर्यावरणासाठी एक वेगळं, हत्तींसाठी एक वेगळं अरण्य केलेलं होतं त्याची प्रतिकृती आहे. मधमाशा आणि शाहू महाराज एक वेगळं पैलू आहे शाहू महाराजांचा तो आहे. शाहू महाराज एक एबल ॲडमिनिस्ट्रेटर होते ते दाखवणार आहे. शाहू महाराजांनी व्यापार वृद्धीसाठी ज्या केलेल्या आहेत त्या गोष्टी आहेत. शाहू महाराजांनी सैनिक मराठांचं लष्करी पुनर्जीवन, महाराष्ट्राचं लष्करी पुनर्जीवन शाहू महाराजांनी केलंय ते दाखवणारी गोष्ट आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि इथे एक लहानसं थिएटर आहे की ज्याच्यामध्ये शाहू महाराजांचा होलोग्राफिक शो आहे आणि चार डॉक्युमेंटरीज दाखवले जातील. समग्र शाहू महाराजांचं चरित्र मांडण्याचा प्रयत्न या संग्रहालयाच्या माध्यमातून.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.